लाईफमध्ये समस्या आहे की समस्येमध्ये लाईफ, असंच काहीसं बोलण्यास आता मजबूर झाले आहेत टाटा मोटर्सचे शेअर होल्डर्स. ही तीच टाटा मोटर्स आहे जी कोविडच्या काळात पासष्ट रुपयाच्या आसपास ट्रेड करत होती आणि एकेकाळी अकराशेचा पल्ला गाठून आलेली आहे. आणि हीच अमेझिंग ग्रोथ बघून अनेकांनी टाटा मोटर्समध्ये इन्व्हेस्टमेंट करायला सुरुवात केली, पण मिळालं काय? फक्त निराशा. तुम्ही पाहू शकता की टाटा मोटर्सचा शेअर एकेकाळी अकराशेच्या आसपास ट्रेड करत होता आणि आता तो सुमारे साडेसहाशेच्या आसपास आलेला आहे. म्हणजे सरळ सरळ चाळीस टक्क्यांचा डाऊनफॉल आलेला आहे. मागे जेव्हा आम्ही आमच्या हिंदी चॅनलवरती टाटा मोटर्सच्या फंडामेंटल्सवरती व्हिडिओ बनवला होता तेव्हा अनेकांचं म्हणणं होतं की ओव्हरऑल मार्केटच डाऊन आहे, त्यामुळे टाटा मोटर्सची शेअर प्राईस कदाचित पडली असावी. मग प्रश्न हा उरतो की आता जेव्हा फेब्रुवारी मार्चच्या फॉलनंतर मार्केट रिकवर व्हायला सुरू झालेलं आहे तर टाटा मोटर्सचे शेअर अजूनही का पडत आहेत? रिटेल इन्व्हेस्टर्सची सर्वात आवडती कंपनी आता तशी का परफॉर्म करत नाही आहे जशी ती पूर्वी करत होती? हा व्हिडिओ बनवण्याआधी आम्ही टाटा मोटर्सच्या प्रत्येक सेगमेंटचा एक डिटेल्ड ॲनालिसिस केला. म्हणजे प्रत्येक सेगमेंटमध्ये नेमकं काय चाललं आहे, नंबर्स काय सांगत आहेत, मार्केट शेअरमध्ये काय घडत आहे, नवीन कॉम्पिटिशन कुठून येत आहे, याशिवाय चॅलेंजेस काय आहेत आणि टाटा मोटर्स कधी या चॅलेंजेसमधून बाहेर पडेल का, हे सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी अंकित आणि हे आहे फिनोव्हेशन्सचं मराठी केंद्र. सर्वात पहिला मेक शुअर करा की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं आहे आणि नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारी असलेलं बेल आयकनसुद्धा प्रेस करायला विसरू नका, कारण आता या चॅनलवरती आम्ही रेग्युलर व्हिडिओज टाकणार आहोत आणि तुमचा पुढचा मल्टीबॅगर चुकून इथे मिस नको व्हायला. टाटा मोटर्समध्ये लोकांचा होणारा सर्वात मोठा गैरसमज म्हणजे टाटा मोटर्स हे नाव. हे नाव या कंपनीसाठी अतिशय अनुचित आहे. का ते सांगतोच. तर हा आहे टाटा मोटर्सचा रेव्हेन्यू चार्ट. इथे तुम्ही क्लिअरली बघू शकता की टाटा मोटर्सचा सर्वाधिक रेव्हेन्यू कुठून येतोय. In fact seventy one percent revenue Jaguar Land रोवरमधून येतोय. उरलेला सेवन्टीन पर्सेंट त्यांच्या कमर्शियल व्हेकल सेगमेंटमधून येतो आणि पॅसेंजर व्हेकल सेगमेंटमधून, म्हणजे जिथे नेक्सॉन आणि यासारख्या गाड्या बनतात तिथून फक्त अकरा टक्के. खरं तर टाटा मोटर्सचं खरं नाव जॅगवार लँड रोवर असायला पाहिजे होतं. नाही नाही, फक्त लँड रोवर, कारण जॅगवार आता थकला आहे. कसा तेही आपण पुढच्या काही मिनिटात समजून घेऊ. आता तसंही या कंपनीचं रेव्हेन्यू मिक्स काही काही महिन्यातच बदलणार आहे, कारण कमर्शियल व्हेकल सेगमेंटचं इथून डीमर्जर होणार आहे. हे झालं पैसा कुठून येतोय ही गोष्ट. आता नेमके प्रॉब्लेम कुठे आहेत तर दुर्दैवाने जसे महाराष्ट्राच्या प्रत्येक पक्षात प्रॉब्लेम आहेत, तसेच टाटा मोटर्सच्या प्रत्येक सेगमेंटमध्ये प्रॉब्लेम्स आहेत आणि आता तर प्रॉब्लेम सेगमेंटच्या बाहेरहूनही यायला लागले आहेत. कसे ते पाहू, पण आधी प्रत्येक सेगमेंटचा डिटेल अनालिसिस करू. सगळ्यात पहिला बघूया कमर्शियल व्हेकल सेगमेंट्स. तसं बघायला गेलं तर हा कंपनीचा जुना धंदा आहे. दोन हजार वीसमध्ये इथून येणारा रेव्हेन्यू छत्तीस हजार कोटी होता, जो आता वाढून पंच्याहत्तर हजार कोटी झालेला आहे. इनफॅक्ट दोन हजार वीस ते दोन हजार तेवीस या तीन वर्षांच्या कालावधीमध्ये ह्या सेगमेंटचा बिझनेस जवळजवळ डबल झालेला आहे. पण जर सध्या पाहिलं तर मागच्या बारा क्वार्टर्समध्ये इथे काहीही घडलेलं नाही. फक्त त्यांचा युनिट वाईज सेल्स जरी बघितला तरी मागच्या जून क्वार्टरमध्ये त्यांनी विकले होते एकतीस हजार नऊशे ऐंशी युनिट्स आणि यावर्षी जूनमध्ये विकले फक्त तीस हजार तीनशे अठ्ठावीस युनिट्स, म्हणजे पूर्ण पाच पर्सेंटचा ड्रॉप. ग्रोथ पूर्णपणे थांबलेली आहे आणि कमर्शियल व्हेकल सेगमेंटच्या काही सब सेगमेंट्समध्ये आता टाटा मोटर्सला महिंद्राने मात द्यायलाही सुरुवात केली आहे. म्हणजे या सेगमेंटमध्ये ग्रोथ तर थांबलेली आहेच, पण त्याचसोबत आता कॉम्पिटिशनकडूनही चॅलेंजेस येत आहेत. यामध्ये आता आणखी एक गोष्ट म्हणजे कमर्शियल व्हेकल सेगमेंट्स काही महिन्यातच आता डिमर्ज होऊन एक वेगळ्या कंपनीमध्ये रूपांतरित होणार आहे. आता वळूयात पॅसेंजर व्हेकल सेगमेंटकडे. आता पॅसेंजर व्हेकल सेगमेंट म्हणजे जिथे हे कार्स बनवतात, म्हणजे नेक्सॉन झाले, सफारी झाली, हॅरियर झाली, या ज्या गाड्या तुम्हाला दिसतात या सर्व पॅसेंजर व्हेकल सेगमेंटमध्ये येतात. ह्या सेगमेंटमध्येही सेल्स कमी होत चालला आहे. एफ वाय ट्वेंटी सिक्सच्या पहिल्या क्वार्टरमध्ये, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, इथे क्वार्टर म्हणजे गोवा कार्यक्रम नाही हा, फाय आर्थिक वर्ष म्हणजे एक एप्रिल ते एकतीस मार्च या बारा महिन्यांच्या कालावधीला तीन तीन महिन्यांच्या छोट्या छोट्या कालावधीमध्ये विभागलं जातं. ह्या प्रत्येक तीन महिन्याच्या छोट्या विभागाला क्वार्टर म्हणतात. नाही सांगितलेलं बरं, नाही तर मला भर श्रावणात अंकित भाऊ क्वार्टर घेऊन कुठं बसलेत. तर एफ वाय ट्वेंटी सिक्सच्या पहिल्या क्वार्टरमध्ये क्वार्टर ऑन क्वार्टर येणारा जो रेव्हेन्यू आहे हा दहा पर्सेंटने ड्रॉप झालेला आहे. आणि मार्केट शेअरबद्दल बोलायचं झालं तर महिंद्राच्या थारने टाटाच्या नेक्सॉनला जबरदस्त धडक दिलेली दिसते. थोडक्यात सांगायचं झालं तर या सेगमेंटमध्ये रेव्हेन्यू आणि प्रॉफिट दोन्हीही स्टॅग्नंट आहे, मार्केट शेअर घसरत आहे आणि युनिट सेल्समध्ये सुद्धा मोठी ड्रॉप बघायला मिळत आहे. Plus E V electronic vehicles जिथे टाटाचा डॉमिनन्स होता तिथेही आता महिंद्राने शिरकाव करायला सुरुवात केलेली आहे. जर तुम्ही महिंद्राची ई व्ही सेगमेंटमधली ग्रोथ पाहिली तर मागच्या वर्षी त्यांनी एप्रिलमध्ये फक्त सहाशे सत्तर युनिट्स विकले होते आणि यावर्षी एप्रिलमध्ये जवळजवळ तीन हजार युनिट्स, म्हणजे तीनशे अठ्ठेचाळीस पर्सेंटची ग्रोथ एका वर्षात. आता व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्हाला सांगू इच्छितो, की दरवर्षीप्रमाणे यावर्षीही फिनोव्हेशनचा फ्रीडम सेल येत आहे आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षीही फंडामेंटल ॲनालिसिसचा अपग्रेड येत आहे. मागच्या वर्षी आला होता फंडामेंटल टू पॉईंट ओ आणि यावर्षी तुमच्या सर्वांच्या भेटीला येत आहे Fundamental Analysis three point O. ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी शॉर्टमध्ये सांगतो फंडामेंटल ॲनालिसिस म्हणजे काय. सहा हजार लिस्टेड कंपन्यांपैकी क्वालिटी कंपन्या ओळखायच्या कशा, कंपनीचं मॅनेजमेंट कसं आहे, कंपनीच्या फायनान्शियल स्टेटमेंटचं ॲनालिसिस कसं करायचं, फॉरेन्सिक ॲनालिसिस करून रेड फ्लॅग कसे शोधायचे, व्हॅल्युएशन समजून कसं घ्यायचं, हे सगळं फंडामेंटल ॲनालिसिसमध्ये शिकवलं जातं. आणि यावर्षीच्या थ्री पॉईंट ओमध्ये आम्ही तुम्हाला आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे ए आयच्या मदतीनं आपला रिसर्च कसा करायचा हे समजावणार आहोत. आता इथे जो तुमचा रिसर्चचा टाईम आहे तो काही दिवसांवरून फक्त काही तासांवर येऊन जाईल. यामुळे तुम्ही जास्तीत जास्त कंपन्यांचा ॲनालिसिस करू शकाल. आणि आणखी एक गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे फिनोव्हेशनचा फंडामेंटल ॲनालिसिस हा भारताचा सर्वात मोठा फंडामेंटल ॲनालिसिस प्रोग्राम आहे. आणि ह्या कोर्सेसचा ॲक्सेस तुम्हाला सहा महिने, एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष असं नसून पूर्ण लाईफ टाईम आहे. याशिवाय जर तुम्ही आत्ता बुक करत असाल तर पुढील सर्व अपग्रेड्स म्हणजे दरवर्षी येणारे अपग्रेड्स तुम्हाला फ्रीमध्ये मिळतील. म्हणजे आत्ता आमचा फंडामेंटल थ्री पॉईंट ओ येत आहे, पुढच्या वर्षी फोर पॉईंट ओ येईल, त्यानंतर फाय पॉईंट ओ येईल. हे सर्व अपग्रेड्स तुम्हाला लाईफ टाईमसाठी फ्रीमध्ये मिळतील. तर ही अपॉर्च्युनिटी अजिबात मिस करू नका. फंडामेंटल ॲनालिसिस मूळ कोर्सची किंमत सात हजार चारशे रुपये आहे आणि जी प्री लॉन्च ऑफरमध्ये तुम्हाला मिळत आहे फक्त बत्तीसशे सत्त्याण्णव रुपयेमध्ये. खाली डिस्क्रिप्शन बॉक्स आणि पिन कमेंटमध्ये लिंक दिलेली आहे, लगेच क्लिक करा. चला आता व्हिडिओकडे वळूया. जसं मी मगाशीही तुम्हाला सांगितलं होतं की कमर्शियल व्हेकल सेगमेंटमध्ये जून क्वार्टरमध्ये पूर्ण पाच पर्सेंटचा ड्रॉप आलेला होता आणि हा असाच ड्रॉप प्रत्येक सेगमेंटमध्ये आहे. तुम्ही त्यांचे तिन्ही सेगमेंट पाहू शकता, सतरा पर्सेंट, तीन पर्सेंट, नऊ पर्सेंट असा फॉल आहे. कमर्शियल व्हेकल्सच्या डिमर्जरनंतर ह्या कंपनीमध्ये मेजर बिझनेस हा पॅसेंजर व्हेकल्सचाच राहणार आहे. हे ऐकायला जरी चांगलं वाटत असलं तरीही ती एक चिंतेची बाब का आहे हे सांगतोच, पण त्याआधी आपण कंपनीच्या मुख्य रेव्हेन्यू सोर्सकडे वळूया, ती म्हणजे जॅगवार लँड रोवर. या सेगमेंटमध्येही ग्रोथ खूपच कमी आहे. जॅगवार लँड रोवरकडून दोन हजार वीसमध्ये येणारा रेव्हेन्यू होता दोन लाख आठ हजार कोटी, जो आता दोन हजार पंचवीसमध्ये वाढून तीन लाख चौदा हजार कोटींपर्यंत पोचला आहे. जर सी ए जी आर ग्रोथ पाहायला गेली तर ही फक्त पाच पर्सेंटची ग्रोथ आहे. आणि जर अलीकडची ओव्हरऑल जे एल आरची ग्रोथ जरी पाहिले तरी तिथे पंधरा पर्सेंटचा फॉलच आहे. नंबर्स तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. आता यामागे अनेक कारणे आहेत, जसं की यू एस टॅरिफ, ज्यामुळे जे एल आरने यू एसला जाणारा एक्सपोर्ट थांबवलेला आहे. आता ही एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की जे एल आर एक यू के बेस्ड ब्रँड आहे. जरी त्याची मालकी टाटा मोटर्सकडे असली तरी तो यू के बेस्ड ब्रँड आहे. आणि आत्ता रिसेंटलीच यू के यू एसमध्ये एक ट्रेड डीलसुद्धा झाली आहे. आता त्या डीलचा जे एल आरला किती फायदा होतो हे येणारा काळच ठरवेल. एक गोष्ट लक्षात घ्या, यू एस ही जे एल आरसाठी एक मोठं मार्केट आहे आणि याशिवाय दुसरं एक मोठं मार्केट म्हणजे चीन. आणि मागच्या चार ते पाच वर्षात चीनमध्येही कंपनीला मोठे फटके बसत आहेत. ही एक अतिशय चिंतेची बाब आहे. आणि जे एल आरमध्येही मेजर रेव्हेन्यू लँड रोवरकडून येत आहे. जॅगवारची परिस्थिती मागच्या काही महिन्यात चांगलीच ढासळलेली आहे, कारण जर तुम्हाला आठवत असेल तर काही महिन्यांपूर्वीच त्यांनी एक रिब्रँडिंग केलं. नवीन लोगो, नवीन गाड्यांचे मॉडेल्स असे लॉन्च करायचे ठरवले. आणि त्यासोबतच त्यांनी आणखी एक गोष्टीचा निर्णय घेतला, तो म्हणजे आता नवीन प्रोडक्शन करायचं नाही. जोपर्यंत जुना स्टॉक बाहेर निघत नाही तोपर्यंत नवीन मॉडेल्सवरती प्रोडक्शन होणार नाही. जॅगवारची एप्रिल महिन्यात सेल्स होता फक्त एकोणपन्नास युनिट्स, म्हणजे पूर्ण सत्त्याण्णव पर्सेंटचा ड्रॉप. आता जिथं कंपनीनं हा डिसिजन घेतला होता की बारा महिन्यांसाठी नवीन मॉडेल्स येणार नाहीत, जुना इन्व्हेंटरी क्लिअर करायचा आहे, तिथेच आता जुना इन्व्हेंटरीसुद्धा क्लिअर करणं त्यांच्यासाठी टफ होत चाललेलं आहे. आता ही जी नवीन जॅगवार आहे, नवीन लोगो, नवीन फीचर्ससहित नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या आसपास बाजारात उतरेल, तेव्हा या रिब्रँडिंग एक्सरसाइजचा किती फायदा झाला हे नक्कीच समजेल. आता आता जसं मी मागं सांगितलं होतं की कमर्शियल व्हेकल्स डीमर्ज होणार आहे. या डीमर्जरनंतर जर तुम्ही पाहिलं तर जॅगवार लँड रोवरच कंपनीच्या टोटल रेव्हेन्यूमध्ये सत्तर ते पंच्याहत्तर पर्सेंटचा वाटा देईल. उरलेले पॅसेंजर व्हेकल्स आणि बाकीच्या ठिकाणाहून येतील. आता पॅसेंजर व्हेकल सेगमेंटने जरी मागच्या पाच वर्षात पाचपट ग्रोथ केलेली असली तरी जॅगवार लँड रोवरचं काय, इथे मागच्या पाच वर्षाचा सी ए जी आर फक्त पाच पर्सेंट निघत आहे. जेव्हा कमर्शियल व्हेकल्स उद्या जाऊन डिमर्ज होईल तेव्हा जॅगवार लँड रोवर कंपनीची जबाबदारी स्वीकारू शकेल का, हा मोठा प्रश्न उरतो. आता माझ्या मते जर तुम्ही विचाराल तर कमर्शियल व्हेकलऐवजी जॅगवार लँड रोवरचं डिमर्जर केलं असतं तर कदाचित टाटा मोटर्सची ग्रोथ परत आली असती. जर तुम्ही आता पाहिलं तर टाटा मोटर्स पॅसेंजर व्हेकल सेगमेंटमध्येही मोठे लॉन्चेस घेऊन येत आहे, पण जॅगवार लँड रोवर कंपनीचा मेन रेव्हेन्यू सोर्स आहे आणि तिथे ग्रोथ स्थिरावली आहे. आणि जेव्हा जेव्हा जॅगवार लँड रोवरचा रेव्हेन्यू खाली जातो तेव्हा तेव्हा टाटा मोटर्सचे फायनान्शियल्स अडखळतात. सो अनलेस अँड अंटील या कंपनीमध्ये जॅगवार लँड रोवर आहे तोपर्यंत इथे ग्रोथमध्ये पिकअप येणं अवघड आहे. आणि त्यातच भरीत भर म्हणजे आता टाटा मोटर्स इटलीमधली आयविको ही ट्रक बनवणारी कंपनीसुद्धा ॲक्वायर करत आहे आणि हे ॲक्विजिशन अडतीस हजार कोटींचं आहे.
ज्यासाठी टाटा मोटर्स नव्याने लोन घेणार आहे. आता जर सध्याला पाहिलं तर टाटा मोटर्सचं लोन पंच्याहत्तर हजार कोटींच्या आसपास आहे, जे मॅनेजेबल आहे. पण आता ह्या नवीन लोनची ॲडिशनच होणार आहे. टाटा मोटर्सचा स्वतःचा कमर्शियल व्हेकल सेगमेंट, जसं आपण मगाशी पाहिलं, स्टॅग्नंट झालेला आहे. तिथेच आता आयव्हीकोचीही भर पडल्यानंतर काय गोंधळ होतो हे पाहावं लागेल. आता मला आशा आहे की हे संपूर्ण चित्र तुमच्यासमोर स्पष्ट झालं असेल. जोपर्यंत जॅगवार लँड रोवर आहे तोपर्यंत टाटा मोटर्समध्ये ग्रोथ येणं अवघड आहे. म्हणजे इवन पंधरा पर्सेंटची सुद्धा ग्रोथ येणं अवघड आहे. आता आपण फक्त एवढीच प्रार्थना करू शकतो की मॅनेजमेंट जॅगवार लँड रोवरच्या डीमर्जरचा निर्णय घेईल. तर आता इथेच थांबूया. जाता जाता फिनोव्हेशन्स फ्रीडम सेलला चेकआउट करायला अजिबात विसरू नका. लिंक डिस्क्रिप्शन आणि पिन कमेंटमध्ये आहेच. आणि ह्या व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि कमेंट्समध्ये आम्हाला हेही सांगा की टाटा मोटर्सच्या ह्या ॲनालिसिसबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि यापुढे आम्ही कोणत्या कंपन्यांचा ॲनालिसिस करायला हवा हेही तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये सांगू शकता. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.